हे आहेत भारतातील सर्वात विषारी 5 साप, ज्यांनी जर तुमची एकदा पप्पी घेतली ना तर तुम्ही डायरेक्ट स्वर्गात दिसताल. नंबर 1ला आहे मन्यार आणि याचं दुसरं नाव कॉमन क्रेट आहे. हा भारतातील सर्वात विषारी साप मानला जातो आणि याचं विष न्यूरोटॉक्सिक आहे, म्हणून यांच्यापासून सावध राहा. नंबर 2ला आहे नाग, ज्याला आपण इंडियन कोब्रा पण म्हणतो. हा भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि सहज ओळखता येणारा साप आहे आणि याचा पण विष न्यूरोटॉक्सिक आहे, ज्यामुळे अर्धांगवायूचा झटका येऊ शकतो किंवा हार्ट अटॅक पण येऊ शकतो. नंबर 3ला आहे घोणस, ज्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हणतात. हा आकाराने जाड आणि अतिशय आक्रमक साप आहे. भारतात सापामुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये याचा मोठा वाटा आहे आणि याचं विष ह्युमोटॉक्सिक आहे. नंबर 4ला आहे फुरसे. हा आकाराने लहान असून हा अत्यंत धोकादायक साप आहे. हा सुमारे 1 ते 1.5 फूट असतो आणि याच्या डोक्यावर बाणासारखी खूण असते आणि याचं विष पण हिमोटॉक्सिक असतं. नंबर 5ला आहे राजनाग म्हणजेच किंग कोब्रा. हा जगातील लांब विषारी साप आहे. याची लांबी 10 ते 15 फुटापर्यंत असू शकते आणि याच्या एका बाईटने हत्तीसारखा प्राणीही काही तासातच मरण पाहू शकतो.